City News, वसा जनसेवेचा.
शेंदुर्जन येथील आठवडी बाजारात गेल्या काही दिवसांपासून काही तृतीयपंथी धुमाकूळ घालत बाजारात येणाऱ्या व्यापारी व बाजारकरू लोकांवर दादागिरी करून जबरदस्तीने पैसे वसुली करत आहेत. पैसे न दिल्यास अश्लील हावभाव करून गोंधळ घालत आहे. यामुळे सर्व व्यापारी व बाजारकरू कमालीचे त्रस्त झाले असताना साखरखेर्डा पोलिसांचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. एका व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली, त्यामुळे काही वेळ तणाव निर्माण झाला होता, पण तो निवळला. फोरव्हिलरमधून काही तृतीयपंथी येतात आणि बाजारात पठाणी वसुली करतात. जर एखाद्या व्यापाऱ्याने कमी पैसे दिल्यास अथवा नाही म्हटल्यास दादागिरी करून, अश्लील हावभाव करून त्याच्या दुकानासमोर गोंधळ घालून पैसे वसूल केले जात आहेत. तालुक्यातील सर्वात मोठ्या मलकापूर पांगरा येथील आठवडी बाजारात 2 ते 3 तृतीयपंथी आपल्या आलिशान कारमध्ये बसून आले होते. नेहमीप्रमाणे त्यांनी तमाशा करून, अश्लील हावभाव करून पैसे मागण्यास सुरुवात केली. एका भाजी विक्रेत्याने त्यांना 10 रुपये दिले असता आम्हाला 20 रुपये पाहिजे असे म्हणून त्याच्यासोबत हुज्जत घातली. त्याच्या दुकानासमोर गोंधळ घालून भाजी विक्रेत्यास तृतीयपंथीयांनी मारहाण केली. यामुळे मलकापूर बाजारात काही काळ तणाव निर्माण झाला होता. परंतु लोक जमा होत असल्यामुळे तृतीयपंथी आपल्या इनोव्हा गाडीतून पसार झाले. यामुळे तणाव निवळला. सिंदखेड राजा तालुक्यातील सर्वात मोठ्या मलकापूर पांगरा येथील आठवडी बाजारात पोलीस बंदोबस्त लावण्यात यावा. बाजारात कधीकधी पोलीस कर्मचारी येतात, चक्कर मारतात, फोटो सेशन करून सेल्फी काढून निघून जातात. हल्ली बाजारात गुन्हेगारी प्रमाणात वाढ झाली असून लोकांचे पैसे व मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले आहे. याकडे कर्तव्यदक्ष असलेले सिंघम ठाणेदार गजानन करेवाड यांचे या प्रकाराकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.